लाडकी बहीण योजनेमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे की जानेवारीचा हप्ता केव्हा भेटणार आणि त्याच्यापेक्षा आणखी महत्त्वाची बातमी अशी समोर येत आहे की कोणत्या कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत. तर अपात्र ठरणाऱ्या महिला जवळपास 4,500 महिलांनी या योजनेपासून माघार घेतलेला आहे. महिलांनो, सर्वात अगोदर जाणून घ्या, मिनिमम 4,500 महिलांनी या योजनेपासून माघार घेतलेली आहे. आणि ती का घेतलेली? कारण की ते परराज्यातल्या महिला होत्या, त्यांनी या योजनेचा लाभ घेतला होता. परंतु सरकारने असं स्पष्ट केलेलं आहे की ज्या महिला महाराष्ट्राच्याच आहेत, महाराष्ट्रात राहतात, तिथेच जन्म झालेला आहे, अशाच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. तर चुकून काही महिलांनी, परप्रांतीय महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता. आता या योजनेपासून त्यांनी माघार घेतलेली आहे, स्वतःहून त्यांनी अर्ज हा बाद केलेला आहे, माघार घेतलेली आहे. तर प्रत्येक महिलांना चिंता करण्याची गरज नाही आहे. ज्या महिलांची अपात्र आहेत त्यांवर कारवाई होणार आहे, त्यांच्याकडून पुन्हासुद्धा सरकार जमा होणार आहे, पैसे जमा करणार आहे, त्यांच्याकडून वापस घेण्यात येणार आहे. तर महिलांनो, सर्वच महिलांना चिंता करण्याची गरज नाही. ज्या महिला अपात्र होत्या अशाच महिलांना आता चिंता करण्याची गरज आहे. त्यांनीसुद्धा या योजनेपासून माघार घ्यावी, ही सरकारची योजना आहे. तर महिलांनो, आता बघूया जानेवारीचा हप्ता केव्हापर्यंत मिळणार. तर जानेवारीचा हप्त्यासंदर्भात आपले मंत्री, बाल विकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की जानेवारीचा हप्ता जवळपास 26 जानेवारीच्या आसपास तुम्हाला मिळणार आहे. तर जानेवारीच्या हप्त्याबद्दल मला खूप साऱ्या महिलांच्या कमेंट येत होत्या की जानेवारीचा हप्ता आम्हाला कधी भेटणार आहे. तर महिलांना चिंता करण्याची कुठल्याही प्रकारची गरज नाही आहे. आदिती तटकरे बालविकास मंत्री, आपल्या कल्याण मंत्री यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा तुमचा जो 7वा हप्ता आहे ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये 26 जानेवारीच्या अगोदर 25 जानेवारीपासून तिची सुरुवात होणार आहे. 30 जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये, सर्वच महिलांच्या खात्यामध्ये ज्या लाभार्थी आहे, पात्र ठरत असेल अशाच महिलांच्या खात्यावर 1,500 रुपये जमा करण्यात येणार आहे. तर तशा महिलांना चिंता करण्याची गरज नाही. आता अपात्र महिला कोणत्या ठरणार आहेत? ज्यांच्याकडे फोर व्हीलर कार असेल किंवा ज्यांच्याकडं घरी लायसन्स असेल फोर व्हीलर कारचं, त्यांच्या नावावर कार असेल किंवा टॅक्स भरत असेल किंवा त्यांच्या घरामध्ये नोकरी असेल, त्या महिलेला नोकरी असेल सरकारी, बऱ्याचशा महिलांना सरकारी नोकरी असतानासुद्धा त्यांनी फॉर्म भरलेला असेल किंवा दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल, कृषी संवर्धन, भरपूर अशा योजना आहेत की लाडकी बहीण योजनेअंतर्गत नाही आहेत, अशा योजनेचासुद्धा त्यांनी लाभ घेतलेला आहे. त्यामुळेच सरकारचे असे रूल्स होते की ज्या महिलांनी अगोदर कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नाही अशा महिलांनासुद्धा पैसे मिळणार आहे. परंतु काही महिलांना दुसऱ्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यामुळे त्यांना आता या योजनेपासून अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर महिलांनो, ज्या महिलांनी अगोदर लाभ घेतलेला नाही योजनेचा, ते मध्यमवर्गीय कुटुंब असू द्या किंवा कोणतं पण असू द्या, जर त्यांनी दुसऱ्या योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा महिलांना आता या योजनेचा लाभ होणार नाही. तर ladki bahin yojana अपात्र महिलांसाठी आता एक खूपच डोकेदुखी झालेली आहे. त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, पण आता त्यांना या योजनेपासून माघार घ्यावी लागणार आहे, त्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि त्यांच्याकडूनसुद्धा जे काही त्यांनी अगोदर लाभ घेतलेला आहे त्याचे पैसे वसूल करण्याच्या सरकारने असं स्पष्ट सांगितलेलं आहे.
तरीही सर्वच महिलांना चिंता करण्याची गरज नाही. त्यातले मोजक्याच ठराविकच महिला असतील ज्यांनी अपात्ररित्या हा फॉर्म भरलेला आहे आणि याचा लाभ घेतलेला आहे. जे लाभार्थी होते, ज्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांना चिंता करण्याची गरज नाही. आता बऱ्याचशा महिला म्हणत आहे की आता मी या योजनेसाठी लाभार्थी आहे का पात्र आहे हे कसं चेक करायचं? तर महिलांना चिंता करू नका, काही दिवसातच त्याचे नियम पण येणार आहेत आणि तुम्ही तुमच्या जे काही तुमचं जे प्रोफाईल असेल लाडकी बहीण योजना त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता तुम्ही अपात्र आहात की लाभार्थीच आहात. तर तशी चिंता करण्याची गरज नाही, तुम्ही लाभार्थीच असाल. कारण की महिला ठराविक जे महिला आहेत अशाच महिला स्वतःहून अर्ज बाद करत आहेत, त्यांनासुद्धा माहिती आहे की आपण चुकीच्या माध्यमातून लाभ घेतलेला आहे, चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे. त्या योजनांचा अगोदरच लाभ घेत होते, नाहीतर त्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरी आहे किंवा जे काही सरकारचे निर्देश असेल त्यानुसार त्यांनी पालन केलं नव्हतं, त्यांनीसुद्धा लाभ घेतलेला आहे. तर अशा महिलांकडून वसुली करण्यात येणार आहे. तर सर्वच महिलांना चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने अगोदर लाभ भेटत होता त्याच पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर जानेवारीचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तर चिंता करण्याची गरज नाही. सध्या फक्त 1,500 रुपये मिळणार आहे. आता याच्याबद्दल सुद्धा एक बातमी समोर येत आहे की 1,500 मिळणार की 2,100 मिळणार. तर सध्या तरी सरकारने असं स्पष्ट केलेलं आहे की प्रत्येक महिलांना महिन्याला 1,500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सध्या आर्थिक अधिवेशन झालेलं नाही. ज्यावेळेस आर्थिक अधिवेशन पार होईल सरकारचं त्यावेळेस त्यामध्ये ठराव मंजूर केला जाईल की तुम्हाला किती रुपये द्यायचे. 2,100 रुपये हा ठराव आर्थिक अधिवेशन झाल्यानंतर ज्यावेळेस बजेट तयार होईल त्यावेळेसच तुम्हाला 2,100 रुपये मिळणार आहे.